नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण टिफिनसाठी शाही paneer recipe पाहणार आहोत. तर आपल्याला टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी काय रेसिपी बनवावी हा आपल्याला नेहमी प्रश्न पडतो. मोठ्यांसाठी आणि मुलांसाठीही चालणारी ही रेसिपी आहे. तर अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे फर्स्ट नोटिफिकेशन भेटेल. तरी इथे मी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहू. ग्रेव्हीसाठी मी 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 कांदे घेतलेले आहेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत. आणि आपण आता हे कांदे आणि टोमॅटो रफली चॉप करून घेणार आहोत. अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 7 ते 8 काजू पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 चमचा मगजबी घालायचा आहे. तुम्ही काजू नाही वापरलं तरी चालेल, काजू ऑप्शनल आहे. ग्रेव्हीसाठी स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी मगजबी जरी वापरलं तरी चालेल. कांदा, टोमॅटो आणि बाकीचा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि असं भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे मसाला. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकलेला आहे आणि जो मसाला वाटला होता तो आपण टाकून घेतलेला आहे यामध्ये. आता त्यामध्ये कोरडे मसाले वापरणार आहोत. 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, पाव चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर टाकलेले आहे आणि थोडीशी कसुरी मेथी कुस्करून टाकलेली आहे. आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचं आहे मसाला. त्यानंतर आपण त्यामध्ये पाणी ओतून जेवढं आवश्यक पाणी आहे तेवढं टाकायचं आपल्याला. त्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला पनीरचे पीसेस केलेले होते ते टाकायचे आहे. तिथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि यामध्ये स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी आणि एक शाही आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी इथे मी घरची मलाई वापरली आहे. 2 चमचे मलाई वापरलेली आहे. 1-2 मिनटं आपल्याला परत झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आपली पनीरची शाही paneer recipe तयार झालेली आहे. शाही पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. त्यावरती कोथिंबीर टाकून अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही टेक्स्चर आणि याचे रंग पाहू शकताय किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. डब्यासाठी, मुलांच्या आणि मोठ्यांच्यासाठी अशी सुंदर रेसिपी तयार होते. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी? अशा पद्धतीने शाही पनीरची भाजी बनवून पहा, नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.